नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या माणदेश पॅटर्न सातारा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मुळात मूळ विषय म्हणजे मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस जी प्रक्रिया दोन हजार बावीस आणि तेवीस आहे, जी चालू आर्थिक वर्षामध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीस सतरा हजार पदांकरिता ही मोठी भरती प्रक्रिया चालू आहे. त्यामध्ये पाऊस वगैरे म्हणजे जे नैसर्गिक आपत्ती वगैरे, त्यामुळे ग्राउंडसाठी लोकांना जास्तीत जास्त मार्क मिळवता येत नाहीत. पण तुम्ही त्यामध्ये सुद्धा ज्यांचं ग्राउंड बाकी आहे त्यांनी चांगला प्रयत्न करा, कारण आता सोलापूर शहर पोलीस पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस आणि तेवीसचा कट ऑफ आपल्यासमोर आलेला आहे आणि त्यांचा पेपर, लेखीचा पेपर सात जुलै दोन हजार चोवीस या दिवशी, रविवारी या दिवशी घेण्यात येणार आहे. आणि बऱ्याच महाराष्ट्रातील जेवढे पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, त्यानंतर विदर्भ असेल, जे छोटे छोटे जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये उमेदवारांची संख्या कमी आहे, म्हणजे ज्यांचे ग्राउंड पूर्ण झालेले आहे, त्या जिल्ह्यामध्ये लेखीचं नियोजन राबवलं जाणार आहे. मात्र महत्त्वाचं, पन्नास टक्के लोकांचे फॉर्मसुद्धा पुणे असेल, सॉरी ठा पुणे ग्रामीण किंवा तुमचे मुंबई असेल, सी पी मुंबई किंवा इतर काही मुख्य जिल्हे असतील की त्या ठिकाणी फॉर्मची संख्या जास्त आहे अर्जदारांची, त्या ठिकाणी अजून ग्राउंडच सुरू झालं नाही, तर त्यांचंही ग्राउंड जुलैमध्ये सुरू होणार आहे आणि त्यानंतर त्यांचीसुद्धा लेखी परीक्षा ऑगस्टच्या आत, ऑगस्टच्या एंडिंग दरम्यान शंभर टक्के होणार आहे. सी पी मुंबई वगैरे त्यांनीसुद्धा ती दुसरा टप्पा राहील, त्या दुसऱ्या टप्प्यात संपूर्ण लोकांची लेखी परीक्षा होऊन जाणार आहे. पण आता जी महत्त्वाची अपडेट आहे, सोलापूर शहर पोलीस यांच्या लेखी परीक्षेचं नियोजन सात जुलै दोन हजार चोवीस या रोजी सकाळी दहा ते साडे अकरा दरम्यान शंभर टक्के होणार आहे. आणि महत्त्वाचं, आपण इतर जिल्ह्यांचा कट ऑफ कसा लागेल किंवा आता तुम्ही आपण काय आपल्या मनाचं बोलणार नाही, या ठिकाणी लिस्ट पी डी एफ सर्व आपल्या एकत्रित आहेत, त्यात तुम्ही सुद्धा बघू शकता की लोकांना मार्क मिळत नाहीत मित्रांनो. शंभर मीटरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्याच्या चिपचा प्रॉब्लेम आहे. आठ मार्क आणि सहा मार्क इतपत लोकांना मार्क मिळत आहेत. ज्या लोकांचं बारा आउट ऑफ आहे त्या लोकांना सुद्धा आठच मार्क मिळतात. पण महत्त्वाचं बघा, सोलापूरच्या लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा रविवार दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते अकरा तीस म्हणजे नव्वद मिनिटाचा तुम्हाला कालावधी त्या ठिकाणी मिळणार आहे. शंभर प्रश्न असणार आहेत, बहुपर्यायी परीक्षा असणार आहे आणि पेपर सोपा असतं, टेन्शन घेऊ नका. वेळ कमी भेटला आहे शंभर टक्केच, पण जास्त तणावात न जाता त्याचा सामना करा. या दरम्यान S V C S high school and junior college या ठिकाणी तुमचा पेपर होणार आहे. ज्या प्रत्येक जिल्ह्याच्या तुमच्या सूचना असतात त्या सूचनासुद्धा व्यवस्थित बघा. तुमचे काय ते बॉल पेन वगैरे सर्व साहित्य, हॉल तिकीट वगैरे ज्या काही गोष्टी घेऊन जायच्या त्या व्यवस्थित परीक्षा केंद्रावर पोहोचा आणि महत्त्वाचं वेळेत पोहोचा. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी ठिकाणी साधारण S T, S C B C आणि ओपनसाठी जागा आहेत. तर बघा, ओपनचा जो कट ऑफ आहे तो मित्रांनो चाळीस मार्कावर लागलेला आहे. त्यानंतर एस सी बी सीचा कट ऑफ हा पंचवीस मार्क, पंचवीस सव्वीस, म्हणजे हे मार्क कायच नाही मित्रांनो. साहजिक कोणी त्या ठिकाणी तुम्ही जर गेला तर तुम्हाला सुद्धा हे मार्क मिळणार आहेत. कोणताही उमेदवार जरी तुमची पहिली भरती असेल किंवा नसेल, दुसरी असेल, तिसरी असेल, तरी तुम्हाला त्या ठिकाणी चांगले मार्क मिळू शकतात. म्हणजे तीस मार्क तर मला वाटतं की मिळवायला काहीच अडचण नाही, तीस पस्तीस. पण पावसामुळे वगैरे लोकांना मार्क खूप कमी प्रमाणात आल्यामुळे याचा मेरिटवर परिणाम, आपण पहिलेच बोललो होतो की शंभर टक्के मग मेरिट कमी लागेल आणि ती दिसून येत आहे मित्रांनो. यात तुम्ही पी डी एफमध्ये बघू शकता की जनरलचं मेरिट फक्त मित्रांनो त्या ठिकाणी चाळीस इतकं लागेल आहे आणि त्यानंतर तुमची एस सी बी सी आणि एस टी ह्या कास्टचं मेरिट लागलेलं आहे. तर इथला आपण जर अंदाजे टोटल कट ऑफ सांगायला जर गेलं तर मित्रांनो तुम्हाला जर छत्तीस मार्क ग्राउंडला जर असतील, छत्तीस ते त्याच्यापेक्षा जास्त पन्नासपर्यंत कितीही, आणि जर तुमची लेखीला नव्वदची तयारी असेल तर मला असं वाटतं की शंभर टक्के तुमचे लिस्टमध्ये नाव यायला काहीच हरकत नाही. ज्या लोकांना ग्राउंडसाठी अजून मार्क कमी असतील त्यांना लेखीमध्ये तुम्हाला शंभर टक्के चांगले मार्क मिळवावे लागतील, तरच तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे मी सर्व जिल्ह्यांच्या लिस्ट बघितल्यात, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, तर या ठिकाणी सुद्धा मित्रांनो मुलांना म्हणावे असे मार्क मिळालेले नाहीत. ज्या लोकांचं ग्राउंड सत्तेचाळीस, पंचेचाळीस, त्रेचाळीस या दरम्यान डेमो टेस्टला मार्क पडत होते, त्याच लोकांना अडतीस, छत्तीस, पस्तीस, चौतीस, बत्तीस हिथपर्यंत मार्क आलेले आहेत. त्यामुळे जे इतर जिल्हे आहेत, कोणते असू दे तुमचे जे छोटे छोटे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचं मेरिट ज्यांचं ग्राउंड झालेलं आहे त्या जिल्ह्याचं सुद्धा मेरिट मित्रांनो तीस ते बत्तीस इतकं शंभर टक्के येणार आहे. कारण जी भरती प्रक्रिया चालू आहे मित्रांनो मुख्य पावसाळ्यामध्ये चालू आहे. पावसाचं प्रमाण काही ठिकाणी जास्त आहे, काही ठिकाणी कमी आहे. पण या पावसामुळे प्रत्येक उमेदवाराला ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणीमुळे त्यांना व्यवस्थितरित्या ग्राउंड देता येत नाही. पण त्यातूनही बरेच लोक चांगल्या प्रकारे ग्राउंड देत आहेत आणि जे चाळीस प्लस मार्क घेत आहेत त्यांनी तर शंभर टक्के लय सकारात्मक राहावा, पॉझिटिव्ह राहावा, कारण तुम्हाला बेस्ट चान्स आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी एवढं कष्ट करून चांगले मार्क मिळवलेच आहेत तर रिझल्ट जाऊन देऊ नका, कारण कमसे कम तुम्हाला लेखीला पंच्याऐंशी प्लस इतकी मार्क घ्यावे लागतील जर पेपर सोपा असेल तर. आणि दुसरी गोष्ट, पेपर सोपे का असणार आहेत तर त्या ठिकाणी जो पाठीमागच्या वेळेस जी आर होता पोलीस भरतीचं नियोजन कसं असेल त्यामध्ये सरळ सरळ सांगितलं होतं की पंचवीस मार्काला जी के आणि चालू घडामोडी राहील, पंचवीस मार्काला मराठी व्याकरण, पंचवीस मार्क गणित, पंचवीस मार्क बुद्धिमत्ता असा पॅटर्न राहील. त्यामुळे ज्यावेळेस पॅटर्न येतो मित्रांनो त्यावेळेस सर्व लोकांना मार्क शंभर टक्के मिळतात. तर काही ठिकाणी मुंबईचा पेपर तुम्ही सी पी मुंबईचा बघू शकता की अचानक जी के वगैरे जास्त आल्यामुळे लोकांना त्या ठिकाणी मार्क पडलेले नाहीत. पण ज्यावेळेस पॅटर्न वगैरे येतो त्यावेळेस शंभर टक्के मला असं वाटतं की सर्व लोकांना चांगल्या प्रमाणात मार्क मिळतात. ऐंशी प्लस तर सगळे चालतात, पण मात्र त्या पेपरमध्ये जी लोकं सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद प्लस जे चालणार आहेत त्या लोकांचा शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. महत्त्वाचं खचून जाऊ नका कोणत्याही परिस्थितीमध्ये. चालू घडामोडीसाठी जास्त आज जायची गरज नाही. जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, निवडणूक दोन हजार चोवीस लोकसभा असेल त्या लोकसभा बघा, ज्या नवीन राज्यांच्या विधानसभा झाल्या त्यांचे मुख्यमंत्री बघा, कारण मुख्य नवीन राज्यांचे मुख्यमंत्री शंभर टक्के विचारण्याचे चान्सेस असतात. आणि जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये ज्या घडामोडी असतील, एखादा महत्त्वाचा नेता उमेदवार एखाद्या ठिकाणी निवडून येत असेल किंवा पडला असेल, त्या ठिकाणी काही चकमक झाली असेल ते एक बघा, जास्त खोला जायची गरज नाही. त्यानंतर ज्या क्रीडामध्ये दोन हजार तेवीस वर्ल्ड कप विजेता भारत सॉरी विजेता ऑस्ट्रेलिया, उपविजेता भारत, आणि जी टी ट्वेंटी वर्ल्ड कप चालू आहे वेस्ट इंडिज आणि अमेरिका, तीही अपडेट ठेवा, त्याचाही उपविजेता विजेता उपविजेता लवकरच घोषित होईल. आणि त्यानंतर जास्त काय चालू घडामोडीमध्ये जाऊच नका, कारण एक दोन मार्काला येणार ती पण टर्निंग पॉईंट ठरणारच आहे शेवटी. पण त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की तुम्ही उजळणीला जास्त टाईम द्या, रिव्हिजन करा चांगलं, कारण मला असं समजतं की प्रत्येक विद्यार्थ्याला उमेदवाराला खूप कमी वेळ भेटलेला आहे लेखीसाठी, कारण सात जुलै म्हणजे सात दिवस ते सहा आणि ही तीन चार दिवस तुमच्याकडे सात आठ दिवस आहेत. एका आठवड्यात तुम्ही कितपत करणार, त्यापेक्षा जास्त पुस्तके वाचण्यापेक्षा मला असं वैयक्तिक वाटतं की तुम्ही ज्या वेळेच्या अगोदर पुस्तके वाचलीत किंवा ज्या नोट्स वगैरे काढल्यात त्या नोट्स चांगल्या प्रकारे एकदा रीड करा. जी तुम्हाला एखादी कन्सेप्ट जमत नसेल ती कन्सेप्ट बघा, एखादी कन्सेप्ट अवघड असेल तर डायरेक्ट सोडून द्या, स्किप करा. मित्रांनो, लेखीचं नियोजन करताना शंभर मार्काचा पेपर असतोय, त्यामध्ये नव्वद प्रश्न शंभर टक्के सोपे असतात. पहिल्यांदा तुम्हाला नव्वद मार्काचे येतं ती सोपं सोपं लिहा, दहा मार्क मागं ठेवा. लक्षात आलं का? पेपरचं नियोजन करा. आता वेळ कमी आहे, साहित्य सामुग्री व्यवस्थित चांगली ठेवा जवळ. जर तुमचं नियोजन चांगलं असेल तर तुम्ही जिंकू शकता कोणत्याही परिस्थितीमध्ये. जर तुमचं नियोजन ओबाडधोबाड असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जिंकचालच हे काय निश्चित सांगता येणार नाही. ज्यावेळेस वेळ कमी असेल त्यावेळेस नियोजन खतरनाक बनवा. अभ्यास कमी असू द्या पण तुमचा पेपर सोडण्या सोडवण्याचं जे नियोजन आहे, बाबा ए बी सी डी आपल्याला माहीत असते, बुद्धिमत्तामध्ये ए बी सी डी वगैरे ते, तर अगोदर लिहून काढणे, उलटी सुलटी क्रमागत, त्यानंतर जे पाच स्वर आहेत ए I O U ते लिहून काढणे. कसं असतं ए बी सी डीमध्ये फसवा फसवी असते. त्यानंतर मराठी व्याकरणमध्ये काय उच्चारस्थाने वगैरे आहेत वर्णांची, तीसुद्धा तुम्ही चार्ट लिहून काढू शकता पेपरच्या अगोदर. कारण ह्या जर छोट्या छोट्या गोष्टींचं नियोजन असेल तर तुमचं त्या ठिकाणी टाईम वाचणार आहे. नव्वद मिनिटाचा कालावधी असणार आहे, पंचवीस पंचवीस मार्काचा पॅटर्न असणार आहे. तरीही जे जिल्हा प्रमुख आहेत, जिल्ह्याचे एस पी, जिल्हा अधीक्षक, ते कोणत्या प्रकारे पेपर काढतात हे आपण फायनली सांगू शकत नाही. पण वरून जो जी आर आला होता त्यात तर पंचवीस पंचवीसचं नियोजन आहे, तुम्ही तेच नियोजन राबवा, त्याच नियोजनानुसार तुमचं नियोजन करा आणि पेपरचा चांगल्या प्रकारे सामना करा. कारण टोटल मेरिट जर तुम्ही विचार केला तर ह्यावेळेस एकशे तीस मार्कसुद्धा मित्रांनो फायनल रिझल्टमध्ये येण्यासारखे आहेत. कारण आता परिस्थिती अशी झाली की उमेदवारांना एकतर ग्राउंडसाठी वेळ मिळाला नाही व्यवस्थित, त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा भरती प्रक्रिया थोडीशी लांबेल आणि पावसाळ्यात, आणि मग दुसरी गोष्ट की त्यांना पावसामुळे सराव करता आला नाही किंवा पावसामुळे बऱ्याच लोकांना मार्कसुद्धा व्यवस्थित पडलेले नाहीत. आणि तिसरी गोष्ट, ज्या ह्या भरती प्रक्रियेमध्ये शंभर मीटरचा घोळ आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, एक आणि दोन जिल्ह्यामध्ये नाही, तर संपूर्ण ज्या ठिकाणी भरती प्रक्रिया चालू आहे त्या ठिकाणी शंभर मीटर. अकोला आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, अकोला ठिकाणी सुद्धा बऱ्याच काय घटना झाल्यात. कोल्हापूरमध्ये सुद्धा शंभरच टायमिंग व्यवस्थित येत नाही आहे. त्यानंतर सिंधुदुर्गसुद्धा त्याच पद्धतीने चालू आहे. त्यामुळे ही जी दोन तीन मार्काची तफावत आहे ती फायनल मेरिटपर्यंत दिसून येणार आहे. ज्या प्रकारे आता तुम्ही कट ऑफ बघितला सोलापूरचा, ओपनचा चाळीस लागतोय लक्षात ठेवा, आणि कास्ट तुमच्या डायरेक्ट तीसच्या आत येतात, तर इतर ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती आहे. कास्ट तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस ह्याच्यावर कास्ट कोणत्या ठिकाणी जाणार नाही आहे आणि ओपन चाळीस, अडतीस असं ओपनचं मेरिट इतर ठिकाणी राहणार. मग ह्या पद्धतीत तुम्ही कोणत्या स्तरावर मार्क घेताय ग्राउंडसाठी? माझं वैयक्तिक मत आहे की ग्राउंडसाठी जास्तीत जास्त मेर मार्क मिळवा, जेणेकरून तुमचा लेखीचा लोड आहे, प्रेशर आहे तो कमी होईल. मात्र जरी तुम्हाला मार्क कमी मिळाले असतील तर टेन्शन घेऊ नका, लेखीमध्ये तुम्ही कव्हर करू शकता. जास्तीत जास्त जर लेखीमध्ये मार्क मिळवली तरी तुम्ही सु रिझल्टमध्ये येऊ शकता. पण तसं तुमचं लेखीचं नियोजन पाहिजे. आता ग्राउंडची गोष्ट आहे, जी व्हायचं आहे ती होऊन गेलं, ती डोक्यात न काढा. तुमच्यासमोर आता पेपर आहे शंभर मार्काचा, त्यामध्ये तुम्ही किती वरचढ ठरताय हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि ज्याही लोकांना नव्वद प्लस मार्क मिळवायचे आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो की तुम्ही फक्त चालू घडामोडी किंवा जी के करू नका. मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता हे तीन विषयाची चांगली रिव्हिजन मारा, कारण हे तुम्हाला तीन विषय कोणत्याही परिस्थितीत पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तरपर्यंत मार्क मिळवून देणार आहे. कारण हे जे एक रिदम बसवा, एक रिव्हिजन दोन ते चार दिवसामध्ये टाका. त्यानंतर चालू घडामोडीसाठी तुम्हाला मगाशी सांगितलं जे हेडलाईन झालेले आहेत महत्त्वाचे मुख्यमंत्री राज्यांचे, त्यानंतर विधान निवडणुका ज्या लोकसभेच्या झालेत, आणि त्यानंतर जे क्रीडामध्ये ज्या बेसिक बेसिक गोष्टी झाल्या आणि महत्त्वाचं चंद्रयान, चंद्रयान मोहिमेसुद्धा प्रश्न येण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल ही ज्या अप अपडेट आहेत त्या एकदा बघा. पुन्हा एकदा सांगतोय, खोलात जाण्याची जास्त गरज नाही, वेळ कमी आहे, नियोजन खतरनाक बनवा आणि सर्वांना लेखी परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. बऱ्याच जिल्ह्यांच्या अजून सुद्धा सांगतोय, सोलापूर तर नियोजन आलं आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा असेल, रत्नागिरी असेल, ह्या जिल्ह्यांचं सुद्धा नियोजन सात जुलैचेच मित्रांनो राहणार आहे. त्यानंतर चालकच्या लेखीचं सुद्धा नियोजन आहे. त्यानंतर मित्रांनो मुंबईची जे ग्राउंड आहे ते सुरू जुलैमध्ये होणार आहे आणि शंभर टक्के जुलै ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मुंबई कव्हर होऊ शकते किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत जाईल आणि तिसऱ्या आठवड्यात संपूर्ण महाराष्ट्र चौथ्या आठवड्यापर्यंत क्लिअर असेल. लवकरात लवकर जे उमेदवार आहेत त्यांना विधानसभेच्या अगोदर बंदोबस्तासाठी पाठवण्याचं सरकारचं नियोजन आहे. आचारसंहिता सप्टेंबरमध्ये लागणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नऊ हजार पोलीस पदांची ॲड शंभर टक्के मित्रांनो येणार आहे. त्यामुळे ज्या लोकांना कमी मार्क वगैरे पडतील त्यांनी निगेटिव्ह होऊ नका. पुढच्या परीक्षेची तयारी जोमाने सुरू करा. कारण जर तुम्ही वेडेवाकडे विचार करत असाल की आपण होऊ शकत नाही किंवा इतर बरेच लोक आत्महत्येचा वगैरे प्रयत्न करतात, तर तसं काय करू नका. आयुष्यात भरपूर काय आहे, भरपूर काय करू शकता. फक्त पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. ज्यांचे तुमचे विचार चांगले आहेत, चांगल्या विचारांच्या लोकांमध्ये राहा. कोणत्याही व्यक्तीमुळे निगेटिव्ह होऊ नका आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होईल असं कृत्य करू नका. सर्वांना लेखीसाठी बेस्ट ऑफ लक. धन्यवाद मित्रांनो.